काय तो रिप्लाय.
तर सरबत कोणाक ठेवला गो?
शेळ्याचं पाणी
शेळ्याचं पाणी ठेवलेलं.
ते शेळा बिळा फोडून झालास.
तुम्ही तुमच्या हिशोबाने
आईला विश्वासात
हा कोणी दिल्यानंतर फोडला.
आधीच सांगायचं फोन करून, मग मी बागाला तिकडे खाल्लं असतं, माका मिळालं नाही शेळा कधीपासून.
तुझं काय घ्या की
माडार आताशी शेळी नाही.
ह्या मा माझा ह्या नसला तरी मी माका ह्या लागता.
हरतालिका
पाणी पिऊन घेवा, आम्ही खोबरा खाता होतो तुझं.
म्हणजे शेळी बहिणींका आणला की बा आपण खाऊ आणला.
ती व्हिडिओ तुमका दाखवण्यासाठी प्रथा ना,
जमात तुका चाय करू? हा तू करणार म्हणजे नाही विचारत साखर इरड फोडतो मी
तू करणार
म्हणजे हा ती तुझी चाल बघून काय कळत नाही, एवढी धीमी चाल, धीमी चाल आहे एकदम. त्याची पावडर घालण्याची प तराव डायरेक्ट हातावर त्याचं प्रमाण.
डायरेक्ट एका एका वेळा खरंच ह्या म्हणतो.
हे ह्यो मेन शेप अरे, ह्यो बाजूकच राहता शेप होता चाय आज होईत.
चाय कडाक नको चांगली मग चांगली कडलीच नाही मग ती हीच नाही तीच नाही.
ऐकता गेलंस तर मानेर मुटको मारते थंय चार पाच जण ग्रुप मध्ये असती ती. पुष्पा चहात साखर किती कप टाकली?
दोन पेले
तू पुढच्या टायमाक साखर जरा व्यवस्थित प्रमाणात टाक, नाही तर डायबिटीज लोकांका होईल आणि मारून घालशील एक एका.
कशा कडू जात बरोबर आहे साखर.
नाही तर काय तुझे डायलॉग मस्त पाठ आणि एकदम सडेसड बोलतस.
जावा मग अस्मी अस्मिताकडेच जावा जुई काय तो कोणी
तिची ॲक्टिंग बघ जा, काय लेवलची ॲक्टिंग, त्याची रिटेक जास्त झाले का विचार.
तो आता हिचो डायलॉग म्हण निक्कीचो.
एक
माका नाही
बाई असं या तरी म्हण
बाई हे म्हण एक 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 एक
एक लोकांसाठी आता तर हो काय बाई.
आता सांगा अस्मिता चांगला होता मग जावा अस्मिताकडे.
अरे असा बोल म्हणून तुम मार उगाच तुम्ही मार खाईत नाही आज. बोल बोल पटकन.
अस्मिता सांग बाई करी.
कोणाक? नमस्कार मित्रांनो, Colours of Kokanच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आणि मुकेश घाडी आपले खूप खूप स्वागत करतोय.
मुकेश गाडी.
तर दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आम्ही पुणग्या पुष्पाकडे चाललो, त्या म्हणजे शेळा आणि केळा घेऊन. तर आज आहे हरतालिका, म्हणजे तुमच्याकडे खयचो दिवस चालू होतो माका माहीत नाही, व्हिडिओ कधी जाय ता माका माहीत नाही, त्याच्यामुळे तर आज हरताल हां, कारण की गणपतीची धांदल एवढी आहे, कधी व्हिडिओ एडिट करून टाकायचे ह्या कळत नाही, म्हणून तुमका आता आधीच क्लिअर करतोय.
आम्ही सांगूच शकत ना आमच्या व्हिडिओची तारखे बिरखे कधी.
तर आज हरितालिका आहे आणि त्या हरितालिकेप्रमाणे उपवासासाठी माहेरून भाऊ किंवा आई बाप्पा असे शहाळं आणि केळं हे घेऊन जाण्याची कोकणातील प्रथा आहे, पूर्वीपासून चाललेली बहिणींसाठी.
आमच्याकडे प्रथा बहिणींसाठी. मोठ्या बहिणी कालच पोचून दिलेला अगोदर सकाळी,
हां, जसं अस्मिताच्या घरात अस्मिताच्या माहेरून पण सकाळीच त्यांची आई आई आवश इलेली,
आज नाही चार दिवसाच्या आधी येऊन गेली.
त्यांच्या आधी येलेली, पण कल बाबलो पिंक्याक घेऊन गेलेलो शेळा केळा घेऊन, आणि आता पुणग्याकडे चाललो. दुपार झाली आहे, दुपार झाली म्हणजे गणपती बिनपती <laughs> हां गणपती बिनपती आणून टाईम झालो, त्यामुळे आता आम्ही चाललो.
उपास लागत इलो, उपास तुमका आता लागत इलो असतो.
तर चला पुणग्याकडे जाऊया. पुणग्यांनी झोपलेली आहे, दारा बिरा खिडकी बिडकी बंद करून. आणि तुमच्याकडे किती जणांकडे ही प्रथा ती आमका कमेंट करून नक्की सांगा, शेळा आणि केळा नेवची. ऐसून जाऊया.
काळू वाळू आले.
तरी आमची आठवण नाही काढलीस तू.
काढली सकाळपासून.
काढलीस? कुठे राहिले हे असं बोलली नाहीस.
बोलली मनाच्या मनात, मनाच्या मनात बोलली.
हे काय काढलंयस लटकन इथे?
तू तू
मनात
ही जरा तुमका उपास लागत इलो असतो तो धर.
आराच्या पारा.
आराच्या पारा म्हणजे हाय आणली तरी आराच्या पारा.
नाही आणली तर नाही आणली म्हणणार, आणली तर ह्या असा असता
मग आम्ही शेळी फोडूया की आता होय.
ना. तसं असं तर आपण तसा करूया.
चला तर सांग तसं उपास हा दी तुझो नाही तर आपला नेता.
हा.
तर मित्रांनो ऐकलास, म्हणजे एवढी तकडनं येणार बाबा घामाघूम घामाघूम
एवढी जवळ
गाडी खर्च किती झालो आता?
घामाघूम होऊक झाला.
पाच मिनिटाची गाव.
हो पाच मिनिटा.
असे घासावर घास मारलंय, पटकन व्हिडिओ टाकला आणि होईल पहिलो. आणि ता म्हणता जी आराच्या पारा येतात.
आता ही बाबांका आणलेली ही आता आमका नेवची होती.
हे हो का, यांना पहिलं हात टाकल्यानंतर काय पेर आहे की तरी फळा बिळा, इंग्लिश फळा, इंग्लिश फळा काय म्हणतोस मग?
हो हाव.
उपवास बिपवास बरोबर लागत नाही ना? थांबू
हरताळिका पुजू बिजूक नाही ती. एक वर्ष येतास एक वर्ष ना भटत तसं आमका सांगा काय सांगा बघा
हो. गेल्या वर्षा कुता, गेल्या वर्षा कुता या कसं काय म्हणतं?
नाही आम्ही मागे पडणार आहोत.
थांबा की आम्ही मग म्हणजे आम्ही थांबा,
माका माहिती होतं तुम्ही लेट करणार म्हणून आम्ही लेट आणली चार वाजता.
आम्ही थांबा की जाव?
तुम्हीच लेट आस म्हणून तर
अगो थांबा की जाव?
थांबा.
थांबा ना, थांबा मग.
थांबा थांबाय म्हणजे फ्रीज मध्ये थांब.
तुम्ही आणलेलंच एक एक केळा खावा.
काय काय म्हणतं? तुमच्याकडचं ती केळा नको, तुमची पिकलेली आहेत ती.
हवे तर का नावाड्या उशा खाशानी
अंड्यांका बांधान ठेवलंस की सोडा तरी.
कसली ती इलायचीवाली आहेत.
आमका कळत नाही, खावचा तेवढा काम.
आमची खाऊन बघ, खालस तर एकदा खालस तर चार वेळा मागत.
आणि काय काय हां याक याक केळा पुरे होय.
मग तुमचाच तुम्ही खावा जरा.
संत्री बिंत्री आणलेली मुंबईवरून पाहुणे इडली दिसतात.
गणपती
ही गणपती ही गणपती. तर सरबत कोणाक ठेवला गो?
काय तो रिप्लाय?
शेळ्याचं पाणी
शेळ्याचं पाणी ठेवलं.
म्हणजे शेळा बिळा फोडून झालास?
तुम्ही तुमच्या हिशोबाने.
आईला विश्वासा
हा
डायलॉग आले.
आमका कोणी दिल्यानंतर पडला.
असं सांगा मांजर
आधीच सांगायचा फोन करून, मग आम्ही बागाला तकडे खाल्लं असतं, माका मिळाला नाही शेळा कधीपासून.
तुझं काय या की
माडार आताशी शेळी नाही.
ह्या मा माझा ह्या नसला तरी मी माका ह्या लागता,
हरतालिका
आताशी माडार शेळी नाही तरी पण ती काढली तुझ्यासाठी.
तरी पण ती काढली. हम्म.
दरवर्षी रडत राहूशा.
दरवर्षी मिळता ना तुका,
काय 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 दरवर्षी रडत राहूशा.
मिळता त्याचा महत्व समज. एक तर तू कडक उपास धरीत ना, जेवण झाला दुपारी.
हो आमचं जेवण
काय
अस्मिता सारखो अस्मिता सारखो उपवास करून दाखव.
बाकीच्यांका
रात्री अर्ध्या भाकरीवर आता.
बघू जा रात्रीच्या आवर तू आवरलं रात्री आधी काय आवरलं? मासे बिशे खाल्लं
अरे गुरुवारचे मासे कोणी आजान आणलेले
मग घांगणे घांगणे खाल्लं.
गावने विने गाऊन टमटमी दा रे.
तुम्हाला कळत नाही का हरताळिका आणि तुम्ही उपवास धरत नाही काय नाही.
हम्म.
गोवन धरलाय
गो कशा तुम्ही धरला
बायकोचो असं गो
मग बाबल्यान यंदा बाबल्याचा उपवास हा, बायको नाही तर बा बायकोचा उपवास बाबल्यान धरला ना. विचार सकाळपासून काय खाल्ल्यान नाही हा.
कोणी बघले
अजिबात नाही, पाणी फक्त पियाले दोन तीन तांबे.
मग
असं होऊ शकत नाही. तर
कडक उपवास हा.
विचार
कोणी बघले ना, आम्ही तर बघलो नाही.
बायको यंदा धरू म्हणजे मुंबईत असल्या कारणान त्यांना त्याच्या वाटतेचो त्यांना धरल्या ना. हम्म. मग काय म्हणतेस
काय
आत्ताच बघ पाणी बिणी विचारायची पद्धत आहे, माका चोख लागलो मरणाचो.
काय? चला पुणग्या पुणग्याशिवाय हय येणं मुश्किल हा असं वाटतं.
घ्यायचं आपण, आपण घ्यायचं पाणी.
छे पुणग्याने एवढा चाय पण करून दिला नसती. छे
म्हणून ते तुम्हाला कमेंट लिहितात अशा, ते बरोबर लिहितात कमेंट.
आळच्या पारायला ती
तुमचं तोंड चलतंय, काम हात कमी चलतोय.
कोणाजो
अति वरच पिटकाईन
कोणतरी साखरेच्या पाकात काहीतरी ढवळता, तुका वास येत नाही.
नाही इलो पण आता कशाच्या पाकात काय ढवळतं एवढा नाही कळाला, या तुकाच कळलं.
माका चांगलो इलो मगापासून बांधी उतारल्यावर. हा
काय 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 ह्याच्यात गेला तुझा काय काय चला
वास कर
<laughs> तेकाच दिलं पाणी, म्हणजे पाणी त्यांना मागितलं आणि त्याका पाणी पाणी मागितल्यावरच हय पाणी मिळता. प्रेक्षकांनो हय इलाच तर बाबा
त्यांका पाहुण्यांका बरं म्हणून मी त्यांना
पुष्पा असताना विचार.
म्हणजे आमका नाही.
तुम्ही लयच यवती कर
अरे दुश्मनाला पण पाणी विचारायचं असतं, पद्धत आहे की नाही तुमच्याकडे?
मी बघ मग मी बघ दुश्मन
म्हणजे तुमच्याकडे आहे, तुझ्याकडे आहे की नाही?
माया.
ह्याच्याकडे नाही ती हर्षाकडे जात
हा
हम्म.
बघलं त्याच्या हर्षाकडे नाही खयचो कार्यक्रम त्याचो पार पडणार नाही. नवीन आठवड्यात साडी नागपंच
हर्ष हर्ष व्हिडिओ बघता गो, मग ते
हम्म.
अगडे बघ हे नागपंचमी नागपंचमी म्हण, परत गोकुळ अष्टमी म्हण, शेवटचो श्रावण सोमवार म्हण, एका प्रत्येक सोमवार
का कळत असं. बिग आता आता बिग बॉस येत, बिग बॉस म्हणून गेल्या इंटरव्ह्यूत पण नवीन साडी नेसलेली आहे.
त्याका ऑफकोर्स म्हाका ती म्हाका ती समजत नाही, तू पैसे देतो त्याचे.
तू देत की माझं सांगा नका, म्हणजे माझी मैत्रीण विचारणार पण नाही.
आ क्या बात आहे. आता कसला विचारता मोबाईल व्हिडिओ बघता.
तुम्हाला शेळी फक्त मिळतात, आम्हाला हवं तर कोण काढून देत नाही.
चार शेळी नाही, शेळी दोनच, दोन नारळ आणले.
किती म्हणजे बघ मोजून दिल्या त्यांना पुणग्या आणि पुष्पा बघ.
दोन नारळ मग शेळी काय चार चार घ्यायची, नारळ फोडा आणि पाणी पिवा.
माका शेळी चार आणली
नारळाचं पाणी जर पिऊ शकतास मग तुम्ही त्या खोबरा खाऊ शकतास.
नाही तर काय माका पण ताच वाटलं.
पाणी पिऊन घेवा, आम्ही खोबरा खाता दोघ जण.
म्हणजे शेळी बहिणींका आणला की बा आपण खाऊ आणला.
ती व्हिडिओ तुमका दाखवण्यासाठी प्रथा ना म्हणून. चल या क्षणा फोडको, चल बघूया तरी कसा गोड पाणी
आमका नाही येत फोडून.
आम्ही फोडूची
माती ही ब माती घेऊन जा,
माती.
जरा तुमका हान या बहिणी ह्या बहिणी असेच यांका हाणून दिला तरी त्यांका ह्या असता आणि नाही दिला
माती घेऊन येतात
त्या पिंक्याच बरा रे तुमच्यात.
तरी. पिंकी आपल्या
जरा जाड.
हां मग ह्यांच्याकडे नाही पद्धत, ह्यांच्याकडे म्हणजे ह्याच्याकडे ह्यांच्याकडे म्हणा त्याच्यात.
सुमडीत कोंबडी पिशी म्हणजे भरून पाठवलंय. एक काजीच्या गरजा पाकिट टाक, आम्ही नेऊन खाऊची मग वाटेत दोघ जण.
हा ता तरी कर गो
आमचो उपास कडक.
गो ऐका गेला या ना एकाक जावचा.
तुमच्याकडे असं असत काय माहित नाही आमच्याकडे, पण आमच्याकडे ही पद्धत आहे म्हणून सांगते का.
काय काजीचे बरं घालू.
पिशी रिकामी पाठवीत त्या पुष्पा म्हणतात त्या का,
<laughs>
तुम्ही विचार करा.
आता ते का प्रश्नच
ही पिशी रिकामीच आहे.
<laughs> एवढा सांगा त्या.
एक एक केळ आहे.
केळं आम्ही खाईत नाही, आम्ही हिला खाऊन केळी, आमच्याकडे केळी नाहीत की.
ही केळी चाय
चाय नको आता आमका, आम्ही जातो.
चाय जरामध्ये काहीतरी त्याच्यात भर अशी पिशी दिली असती रिकामी. मग व्हिडिओ बघतात लोक काय बाळक
त्या विचारत नाही, ते लोकांच्या विचारात नाही हा.
हे आमचेच भाऊ काय
उगाच तुका ते काय आता आता घेणारच तू घाटात ते
या एका माणसाच्या जोडीक शोभता या.
घ्यायला येते तुका या करायचा
काय ह्या म्हणजे काय कट म्हणजे तू काय देणार दिला नाही तर कटता मुद्दाहून टाकणार मी.
कटकन टाकायचा तुझ्या अंगात खोटे.
पुणगे असतं तर बरोबर दिलं असतं.
चाय दी, आम्ही चाय
तुझ्या
आता दे नको म्हणून सांगलो ना.
नाही पिऊ ना. तू कर तरी बाई जरा काम.
चाय दे तू तशी.
तुझ्याकडे अपेक्षा ठेवून उपयोगच नाही. माझी झोप नाही झाली बाबा. तू चल, तू उठलंस आराच्या बारा, मी साडेपाच वाजता उठलोय.
मग त्या करणार कधी मग आणि
काय आता आता काय आता मी झोपणार. म्हणजे सकाळी एडिट कर, संध्याकाळी एडिट करणार, रात्री व्हिडिओ जाऊ कोया.
मग करणार कधी मकार
जास्त काय नाही त्यात टेन्शन, आपल्याला माहीत आहे. फक्त तू साडी शोध.
नाही गावली तर
हा तुका माहिती, चार दिवस आधी तुका वॉर्निंग दिलेलं आहे. कसा बॅगे बिगे ओढून झालं आता शोधूक काय तुका.
कसली साडी
बॅगेचा तर लॉक कापूचा ठेवचा या, चावी मिळत नाही,
तर तू काय तर बघ
चावी कावतच नाही मग इलाज का, बॅगेचा लॉक कापणे. बॅगेन काढतो कुलपाच अशी मोठी मारतात आणि चावी हरवतात. जमात तुका चाय करू? हा तू करणार म्हणजे नाही विचारत साखर इरड फोडतो मी.
तू करणार
म्हणजे हा ती तुझी चाल बघून काय कळत नाही, एवढी धीमी चाल, धीमी चाल आहे
हो.
तुझी चाल तुरु तुरु तुझे केस गुरु गुरु
एकदम. करू जरू नाही हा भुरू भुरू केसांवाला खया
सो गई. त्याका उपास अंगार इलो त्याच्या वाटता
त्याची पावडर घालण्याची तरा बघ डायरेक्ट हातावर त्याचं प्रमाण.
डायरेक्ट. हेका हेका वेळा खरंच ह्या म्हणतात
हे ह्यो मेन शेप अरे, ह्यो बाजूकच राहता शेप एका ह्याची तू शूटिंग करीत नाही कधी.
अंदाज संच टाकलं
काय टाकल्यान म्हणून ते बाबल्या विचारल्यान बरोबर चाय येत की नाही बनवता, म्हणून तर जास्त धाडस करत नाही, विचारत नाही पटकन चाय वही की नाही, उगाच चाय होय म्हटल्यानंतर.
पाहुणे ह्याच्याकडे अचानक चार वाढले तर पुष्पा काय करू शकतो जेवणाच्या बाबतीत?
मग एक फोन लावणार
अरे
आई तकडे चार वाढली तर अकडे मस्तपैकी बरोबर डाळ बीळ शिजून तिका बरोबर पाणी घालून देते. एवढा यांका जमूच शकत ना, एवढा यांनी करूच करू पण नाही शकत.
किती घातल्यानंतर चार खेपो टाकल्यानंतर ना पावडर तकडे
हो ह्याच्यात जास्त येईल.
मी ऐसून बघतो. हां
एकदा आपण उसळ खंय केली ती आणि उसळीत फॉल्ट झालो नंतर पाणी
तो भजनात गौरीच्या भजनाच्या दिवशी.
आमच्याकडेच झालो तो.
होय होय आपू बाबा ह्या होता ता कोणता पुणग्या होता.
आणि ते बाहेर सांगतात, बाहेर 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 सांगल्याने उसळीची काय टेस्ट बदलली.
हां नंतर जेव्हा पाणी घेऊन गेले टेस्टमध्ये काहीतरी फरक आता.
पुष्पा तसा जमता ना चायत बघ. हा
यंदा काय उसळीचा प्रोग्राम करूया की कसा काय मग काय
च्या उसळीचो नको यंदा करूया, यंदा बटाटे वडे करूया, खाऊ दे किती खातात त्यांका.
मग तर मग मजाच. बिग बॉस प्रश्न विचारतात मागसून ते बघ. <laughs>
पुष्पा, चहात साखर किती कप टाकली
दोन पेले
दोन पेले त्यांना यात टाकल्या साखरच टाकल्या ना
आणि पाणी किती ठेवलंय?
अर्ध पतेला
अर्धा पातेला. पातेला लहान आलं आणि साखरेचे दोन पेले म्हणजे डायबिटीस होऊन मारणार ते.
त्यांना सगळा अंदाज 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 म्हणजे दावा दर्शा टाकल्या ना.
तो ते आता काय झालं असं कसं सांगू
काय नक्की चायच तयार करतो ना
असोच प्रश्न विचारतले.
तू तयारीत राह सगळा गो. आजच्या व्हिडिओत कळात तुका काय बघून
मी नाही जायते, माका टाइम नाही मा.
पुष्पाने कोणती निक्कीचा झोंबाट लावून देऊ बघाय.
बघून घेत
चाय गवानी चला
ता तकडे ता बॅग घेत आणि तुम वाटेक लागात.
निक्की असे करे बाई.
जरा माका काम हा.
पुष्पा काय करशील निक्की बरं तुझा झोंबाट लावला तर?
तर निकिव नाही बघलं टिकीव नाही बघलं.
होता चाय आज होईत.
चाय कडाक नको चांगली मकरांनी कडलीच नाही मग ती हित नाही तीच नाही.
ऐकता गेलास तर मानेर मुटको मारती थंय चार पाच जण ग्रुप मध्ये असती ती.
चला फायनली
पुष्पाताई एक कप चहा विनूला आणि एक बाबूला द्या असं सांगणार. हो बिग बॉस असा म्हण तरी. छा
चा म्हणतच नाही रे ता
चटको दे यकी
काय
घरात काही सांगूनच बघ.
तो चाय माका नको चाय.
एवढे नको, एवढे नको.
हा
मी चाय पिताय की
माका ती करंजी कोणतरी करता वास येता तळता ती आण याच्यातली.
करतो
मी चाय पित नाही तरी एका सबस्क्रायबर मग फोन केला ना तुम्ही सारखे सारखे चाय पिऊक जातात. आपलं कोणतं आता आठवत की एवढ्यांचे
कोणी केलंय मग कॉफीचा पाकिट पाठवून ठेवा, कॉफी करून पिवची आम्ही दररोज दोघ जण.
तुमच्या उगाच मी पहिलं नाही.
आता मागती उठतील आता सगळे यार.
कसं आता पुणगे झोपेत उठतात मग चहा पिऊ लागत का ना.
कधी मग कधीतरी पुणग्याक दे स्वतःहून चाय बनवून रोज ता तुका देतात
काय स्वप्ता
काहीतरी. आता तू मागशील त्याच्या आधी ता हातात टेकवता.
भाजीच्या
काढल्यान भाय मस्त मस्त.
बिस्किट कोणा तुका आपना घो खंय तो खाऊन
तुका
<laughs>
घो
मा
ता विचारता
घो खंय तो खाऊन गेलो वाटतं माका डब्यातनं.
काव्यातच चालेल.
त्यांना विचारल्यान बघा तुका व्हाय.
हा, आमचो उपवास आहे म्हणून सांगते, म्हणून मी चायच्या घोटार.
मग सांगते चाय देव.
मग आता चाय दे, आता बिस्किट देत असता, आता काय करणार? नाही तर मी चाय पित नाही. बुडवूक आता काहीतरी आणलंच तर मग वाईशी घेऊ कोई. बाळनंदन, काय सुट्टी पडली गणपतीची? वा मजाच आहे तुझी.
आजचा रील बघ गौरवचा.
गौरव रील येता आता मग. तर मित्रांनो, आता पुष्पाकरची चाय आणि कसला बिस्किट होता रे ता? बॉर्बॉन काहीतरी हा. हां, आता बिस्किट खाऊन झालेला, गोड गोड चाय आणि गोड गोड बिस्किट खाऊन झालेला.
मी नाही, मी चहा पियाले नुसती, माझा उपवास आहे.
आणि आता घराकडे घराची वाट धरतं का, आपलं काम झालेला, शेळा केळा पोचवलेला प्रथेप्रमाणे, म्हणजे काही टेन्शन नाही. बाकी मग त्याच्यावर त्या काय बोलाले आता
इतना छान
परत ते कशा उपवास असलो की ते कशा नाव आहे.
त्याका परत त्याका शानपण होया. उपास उपास असला की त्याका शान लागता. ह्यो एक रील गेलेला तुमका माहित नसा, म्हणजे तुमका आता गोटा वाटत, पण उपास असलो की त्याका शान लागता.
चल मग आता आमच्याच बरोबर चल.
चला चला देवली तुमच्याकडे जाऊ दे.
चल आज आयन तुका सांगते येऊन जाऊ म्हणून सांगते ते.
नकरी हाडायला तुमची जा.
थंय मत्तीक तरी चल कोण नाही आता यंदा. यंदाची सगळी ग गणपती जबाबदारी
काय
मला नको
काकीवर हा.
काकी आता एवढा काय समजत नाही.
मग काकीन म्हणजे
काकीनच करूच.
काय तुम्ही फक्त खाऊ घेता, या चार दिवस येतात खाऊ घेता.
<laughs> मग तुमच्या लेकींचा उपयोग काय? हा काय गो कामाचा काय मग?
कामाचं काय यांच्याकडे या.
कोणाकडे? बाबल्याकडे. बाबलो करणार हा?
मी सकाळी गोटो उठतो बिटो सगळा करून इलो.
तो बघ मग
करूकच हव्या कळतोय आपला माणूस गेला म्हणजे करू कोया.
आपला माणूस काही गेला.
तू डायलॉग बाजी करण्यातच जा एक नंबर. <laughs> काम थोडं पण डायलॉग बाजी जा पाहिजे.
अस्मिताकने एका टाइमला तर माऱ्याक घालती दोन माणसा.
चल बाबा, माका झोप येऊक लागली.
अस्मिता विचार कसा जेवचा असता का अर्ध्या भाकरीला काय उपवास.
चला चला चार वाजले चला.
तर रीलमुळे अर्ध्या भाकरीवर यावला रीलसाठी. बघ हे डेडिकेशन आहे तुमचं. ए नको लय आता नको ते गप.
आता म्हणजे घायच्या टायमाक तुम्ही येताच नेमके होते.
अरे गप जसा म्हणजे तू मोठा ऍक्टर, तू जसं एकदम
दुसऱ्या दिवशी मग कसे कोण नाही ते.
कॅमेरा माझ्याकडे या.
नाही बरोबर आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी पण काय मोठे दिवे लावणार होतंस, तास आमका हातात काठी घेऊनच बसायचा लागणार होता.
हो पाठी घेऊन
नाही तर काय तुझे डायलॉग मस्त पाठ आणि एकदम सडेसड बोलतस.
जावा मग अस्मी अस्मिताकडेच जावा. अजून काय तो कोण
तिची ॲक्टिंग बघ जा, काय लेवलची ॲक्टिंग. त्याची रिटेक जास्त झाले का विचार. रिटेक किती घेतला होता तिचे? हो.
एका रिटेक म्हणजे काय कळा
आणि ता स्व स्व स्वतः त्याच्यात आपले मी हा असा बोलतोय, अरे भाय असाच बरोबर ह्याच वया
आपली भाषा. हा
हा मग चला.
तुझा तुका सांगितलेला पण नाही, तुझा स्वतःचा पण तू टाकत नाही.
मग येतच कशा माझ्या पाटणा,
त्याची त्याच्यात माझं माझं अर्ध कसं बसलो त्या दिवशी.
माझ्या पाटणा येतच कशा.
त्या लोकांका पुष्पा वाया बाबा हे पुष्पाचो काहीतरी नवीन रील काढा, त्याका आता भारी ॲक्टिंग येतात असे माका कमेंट असतात पर्सनल.
एका रील मध्ये ऍक्टिंग जरा चांगली केलंस त्याबरोबर दुसऱ्या माती खालस.
पण हां हां पण त्यांका माहीत नाही ती ॲक्टिंग आणण्यासाठी आमचे किती परिश्रम असतात.
आणण्यासाठी टाकू नको ता मातीचा टाकतात
काय कसला <laughs> कशी मी ॲक्टिंग तुझ्याकडून ता नाही टाकायचा ना. हां म्हणजे त्यांक बरोबर मग नेक्स्ट टाइम
त्या टाकलं असते दिवशी मूर्खाचो
तात लोकांका आणि तात बघू की मजा असतं. हे कशी काय त्याच्याकडनं त्याच्याकडनं ऍक्टिंग कशी काय करून घेतात ह्या त्यांका बघण्यात मजा.
रील बघण्यात मजा असा पाठी काय करतले
गेल्या वेळची काय गेलो, गेल्या वेळी केलं, ह्या
केलं.
तो आता हिचो डायलॉग म्हण निकीचो
एक
माका नाही.
बाई असं ह्या तरी म्हण एक लोकांसाठी.
बाई ह्या म्हण एक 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 एक
आता तर हो काय फक्त एवढंच डायलॉग हा.
एक म्हण बाई.
बोल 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 बाई.
आता सांगा अस्मिता चांगला होता मग जावा अस्मिता.
अरे असा बोल म्हणून तुम मार उगाच तुम्ही मार खाईत नाही आज.
ह्या म्हणत बाई
बोल बोल पटकन.
अस्मिता सांग बाई करी.
कोणाक? अगं अस्मिता तर बरोबर बोलत, त्याचा त्याच्या दिले डायलॉग बोलता. तू तुझा बोल, बाई बोल असं.
हात घालावं ऐकतो हा ऐकतो पुन्हा पुन्हा
परत परत नीट नीट. मग आम्ही वाटेक लागणार नाही तर हय थांब ना उगाच तुझं कळ मग बाप मग तुका कळता ना, पटकन बोलून मोकळा हो.
अरे उशीर आता काय काय
काय सांगितलेलं आहे एकदा
बाई
तुमका ऍक्टिंग होई पण नाही आता नाही माका जमाचा.
पटकन बोल, हातात बघा या
बाई
बोलतो असं टाकीन टाळक्यात,
आणून देतो कुकर.
म्हणजे तुका वाटत कुकराचा झाकणाक लागात.
कॉन्फिडन्स होता तिच्या टाकल्या.
कॉन्फिडन्स बघा हातात माझ्या काय मागे आमचे असं हातात असता काय ना काय, त्याच्यावर त्याचे डायलॉग असतात
ये बाबा चल ह्याच्या बाईच्या नादात तगडे आई आई गेली माका.
ते ह्याच्या बाहेर.
जावा जावा माका कामा.
पटकन बोल ना, आम्ही निघतो चल. हां बोल पटकन.
बाई जरा चला हयसून नाही तर जाशे
बस झालं चल आता चल हे झाकण. हां भेटूया पुढ पुढच्या भागात.
आता तो तुझ्या मारी कुकर जरा का.
<laughs> पुढच्या भेट भेटूया पुढच्या भागात.
या कुकराच्या दातात हम्म
तू पुढच्या टायमाक साखर जरा व्यवस्थित प्रमाणात टाक, नाही तर डायबिटीज लोकांका होत आणि मारून घालशील एक एकाक.
कशा कडू बरोबर असा.